शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाअंतर्गत दिला जाणारा कल्याण निधी आता बंद केलाय. त्यामुळे 2023-24 या वर्षातील 59 विद्यार्थ्यांना कल्याण निधीपासून वंचित राहावं लागलंय. विद्यापीठानं पुन्हा कल्याण निधी सुरू करावा या मागणीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं आंदोलन केलं. आक्रमक झालेल्या विद्यार्थ्यांना सुरक्षा रक्षकांनी बाहेर काढल्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रशासनाचा निषेध केला.
शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागामार्फत विद्यार्थी, पालक, शिक्षक, प्रशासकीय कर्मचारी कल्याण निधी योजना आहे. या योजनेअंतर्गत पालकाचा नैसर्गिक किंवा आकस्मिक मृत्यू झाला तर विद्यार्थ्यांना कल्याण निधीचा लाभ मिळतो. परंतु 2023-24 या वर्षात 59 विद्यार्थी या कल्याण निधी योजनेत पात्र असूनही त्यांना विद्यापीठानं कल्याण निधी दिलेला नाही. त्यामुळं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या दालनाबाहेर आंदोलन केलं. आक्रमक झालेल्या विद्यार्थ्यांना सुरक्षा रक्षकांनी बाहेर काढल्यानंतर विद्यार्थ्यांनी विद्यापीठ प्रशासनाचा निषेध केला. लाभापासून वंचित असलेल्या त्या 59 विद्यार्थ्यांना कल्याण निधी मंजूर व्हावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.